गेले 2 महिने झालं आम्ही म्हैसाळ जलसिंचन योजनेच्या पाण्यासाठी गावांमधून जे पाणी आमच्या उपळाई गावाला उपलब्ध होतं, त्या पाण्याची आम्ही मागणी वरिष्ठाकडं वेळोवेळी केलेली आहे. प्रत्येक वेळी आमच्या गावाला पाणी दिलं गेलं असं सांगितलं जातं, मात्र मध्येच पाणी आम्हाला कुणीतरी घेऊन आमच्या गावाचं पाण्यापासून वंचित ठेवण्याचा प्रकार गेले 2 महिने झालं चालू आहे. सध्या गावाला 8 दिवस झालं पिण्याचं पाणीसुद्धा नाही, जनावरांचं पाणी नाही, शेतीचा पाण्याचा तर प्रश्नच नाही. या ठिकाणी या म्हैसाळ योजनेच्या गव्हाण बंधाऱ्यावर या पाण्याचं स्वरूप बघितलं असता आणि इथूनच आमचं 2 किलोमीटर, 5 किलोमीटरवर गाव आहे आणि हे गाव या पाण्यापासून वंचित बघितल्यावर खरोखरच आम्हाला वाईट वाटतं. आम्ही सर्व ग्रामस्थ, गावातील सर्व शेतकरी, गावातील सर्व ग्रामस्थ आज या म्हैसाळ योजनेच्या गव्हाण उपसा सिंचन योजनेच्या या कार्यालयासमोर आम्ही गावातील सर्व ग्रामस्थ मिळून उपोषणास बसत आहोत आणि आमची दखल घेऊन आम्हाला पाणी मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे. कुणाला पाणी दिलं, कुणी घेतलं, काय घेतलं, कोणत्या गावाने घेतलं याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. आमच्या गावाला पाणी मिळालं पाहिजे हीच आमची प्रामाणिक अशी भावना आहे आणि याकडं सर्व नेते मंडळी, अधिकारी मंडळींनी लक्ष घालून लवकरात लवकर आम्हाला पाणी द्यावं. जोपर्यंत आम्हाला पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, ही आम्ही आज सगळ्या ग्रामस्थांनी मिळून.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.